कवितेचं नाव आहे धरणी माय. माणसानं माणसाची नैतिकता सोडली तरी निसर्ग आपल्या भूमिकेवर ठाम आहे. माणसानं माणसाची नैतिकता सोडली तरी निसर्ग आपल्या भूमिकेवर ठाम आहे. निसर्ग म्हणतो माणसाला, थांब माणसा माझं तुझ्याकडे काम आहे, थांब माणसा माझं तुझ्याकडे काम आहे. अरे माणसा, तुझ्या रोजच्या नवनवीन कृत्याला पाहून पावसाला असं वाटतं रोजच जोर जोरात पडावं, रोजच जोर जोरात पडावं. पण माझ्या जगाच्या पोशिंद्याला पाहून धरणी माईला वाटतं पावसाने डोळे मिटून फक्त आणि फक्त रिमझिम पडावं, फक्त आणि फक्त रिमझिम पडावं. माणसा, तुझ्या कृत्याला, कार्याला आणि अत्याचाराला आणि असंख्य घटनांच्या मालिका पाहून तुला नाही का वाटत असं अघटित पुन्हा न घडावं? पावसालाही वाटतं धरणी माईसाठी आज थोडं जोर जोरात रडावं. हे माणसा, तिच्या असहाय्य वेदना पाहून कुठं भगदाड, कुठं झाडांची कत्तल, तर कुठं डोंगर दऱ्यांचं सपाटीकरण, असा सपाटाच लावलास तू, असा सपाटाच लावलास तू. ढग हसले माणसावर आणि म्हणाले, आज कसा महापुरात घावलास तू, आज कसा महापुरात घावलास तू. हे सारं पाहून साऱ्यांचीच माय, माझी अन तुझी धरणी माय म्हणाली ढगांना, थोडं हळूहळू पडावं. पावसालाही वाटलं धरणी माईसाठी आज थोडं जोर जोरात रडावं, थोडं जोर जोरात रडावं.